श्री स्वामी समर्थ भक्तांनो, आज आहे गुरुपुष्य अमृत योग आणि आज आहे दीप अमावस्या. त्यानिमित्तानं आज आपण दीप अमावस्याची कहाणी ऐकणार आहोत. चला तर मग भक्तांनो, या कहाणीला सुरुवात करूया. ऐका दीपकानू तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्याला एक सून होती. एके दिवशी तिने घरातील पदार्थ चोरून खाल्ला आणि उंदरावर आळ घातला आणि आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदराने विचार केला की हा आपल्यावर उगाच आळ आला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांना विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या हातरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालवून दिले. तिचा रोजचा नित्यनियम रोज दिवे घासावे, तेलवात करावी, दिवे स्वतः लावावेत, खडीसाखरेने त्यांची ज्योती सारवाव्यात. दिव्याच्या अमावस्याच्या दिवशी त्याची चांगली पूजा करावी, चांगला नैवेद्य दाखवावा. ती घरातून गेल्यावर हे सर्व बंद पडले. पुढे अमावस्या आली. त्या दिवशी दिव्यांची अमावस्या होती. राजा शिकारीवरून परत येताना एका मोठ्या झाडाखाली विसावा घेण्यासाठी थांबला. तेव्हा त्याला एक चमत्कार दिसला. आपल्या गावातील सर्व दिवे अदृश्य रूपाने झाडावर येऊन बसले आहेत व कोणाच्या घरी जेवायास काय केले आहे व कशी पूजा केली आहे वगैरे आपापसात एकमेकांशी चौकशी चालली होती. सर्व दिव्यांनी आपापल्या घरात घडलेली हकीकत सांगितली. शेवटी राजाच्या घरी दिवा आपली हकीकत सांगू लागला. बाबानू, काय सांगू, मी या गावच्या राजाचा घरचा दिवा. दरवर्षी सर्व दिव्यात मी मुख्य असायचो, पण यंदा माझ्यासारखा अभागी दिवा कोणी नसेल. मला फार कष्टात दिवस काढावे लागत आहेत. त्याला कारण असे की राजाला एक सून होती. तिने एक दिवस घरातला पदार्थ चोरून खाल्ला व प्रसाद टाळण्यासाठी उंदरावर आळ टाकला. इकडे उंदराने विचार केला की आपल्यावर हा खोटा आळ आला आहे, तेव्हा हिचा सूड घ्यावा म्हणून त्याने रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या हातरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली व घरातून हाकलून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी मनोभावे पूजा करते. ती जिथे असेल तिथे खुशाल असो, असे म्हणून तिला आशीर्वाद दिला. हा सर्व प्रकार राजाने स्वतः ऐकला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला व सर्वांना विचारले की कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का? मग राजाने मेणा पाठवून तिला आणवले व झालेल्या गोष्टीची क्षमा मागितली. सर्व घरदार घराचा अधिकार दिला. मग सुखाने रामराज्य करू लागला. तर जसा तिला दीपक प्रसन्न झाला आणि तसाच तिच्यावरचा आळ टळला, तसा तुमचा आमचा टळो. ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.